श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचे मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण 26 मे ते 1 जून हा आठवडा मेष ते मीन सर्व 12 राशींसाठी नोकरी, व्यवसाय, करिअर, पैसा, आरोग्य, शिक्षण, प्रेम, कुटुंब या बाबतीत कसा असेल, तसेच या आठवड्यामध्ये शनेश्वर जयंती व सोमवती अमावस्या येत आहे, याचा प्रत्येक राशीवर काय परिणाम होईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये प्रत्येक राशीनुसार शुभ रंग, शुभ मंत्र आणि शुभ उपाय हे देखील तुम्ही जाणून घेणार आहात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. साप्ताहिक राशी भविष्य जाणून घेण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish Easy Astrology या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम शरण्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला आणि फलदायी असणार आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्ही प्रत्येक परिस्थितीतून मार्ग काढू शकाल. कामाच्या ठिकाणी तुमच्या निर्णयांना महत्त्व दिले जाईल आणि तुम्ही इतरांना योग्य मार्गदर्शन करू शकाल. असे असले तरी कामाच्या ठिकाणी किंवा कुटुंबात वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांत राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या रागावर आणि अहंकारावर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. तुमच्या कुटुंबातील आणि मित्रांमधील संबंध अधिक दृढ होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले यश मिळेल. या आठवड्यात कोणतेही काम करताना घाई करू नका. विचारपूर्वक आणि शांतपणे निर्णय घ्या. अविवाहितांना या आठवड्यात काही नवीन स्थळे येतील. धावपळीच्या जीवनात आपल्या आरोग्याची काळजी घेणेही आवश्यक आहे. मानसिक तणाव टाळा आणि शारीरिक दृष्ट्या तंदुरुस्त राहण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात नकारात्मक विचार आणि बेकायदेशीर कामांपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात मेष राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे आणि त्यासाठी रोज सकाळी सूर्याला तांब्याच्या भांड्यातून जल अर्पण करा आणि एक खारीक नेहमी जवळ ठेवा.
वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने गुलाबी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वरेण्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला आणि प्रगतिकारक असणार आहे. थोडी जागरूकता आणि सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला अधिक यश मिळवून देऊ शकतो. या आठवड्यात तुम्ही घेतलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळू लागेल आणि प्रगतीचा अनुभवही येईल. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळतील आणि तुमचे कौतुकही होईल. व्यवसायात नवीन योजना यशस्वी होतील आणि तुम्हाला आर्थिक लाभही होतील. या आठवड्यात तुम्हाला नवीन उत्पन्नाचे मार्ग सापडतील. कुटुंबात आनंदी आणि उत्साही वातावरण राहील. विद्यार्थ्यांना आळस व स्तुती जाणवेल, त्यामुळे अभ्यास अपूर्ण राहू शकतो. अविवाहित व्यक्तींनी आजोळकडून आलेली स्थळे पाहिल्यास यश मिळेल. या आठवड्यात तुमच्या हट्टी स्वभावामुळे काही समस्या निर्माण होऊ शकतात, त्यामुळे इतरांचे मत ऐकून घेण्याचा प्रयत्न करा. नातेसंबंधामध्ये तुमच्या बोलण्यात स्पष्टता ठेवा, ज्यामुळे गैरसमज होणार नाहीत. या आठवड्यात तुमचे आरोग्य साधारणपणे चांगले राहील, परंतु नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घेणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यात वृषभ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी देव्हाऱ्यातील लक्ष्मीचे दर्शन घ्या आणि एक 10 रुपयाचे नाणे नेहमी जवळ ठेवा. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम घनरूपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संधी आणि आव्हानांचे मिश्रण असेल. योग्य नियोजन केल्यास तुम्ही प्रत्येक परिस्थितीत यशस्वी होऊ शकता. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा व्यस्त राहील. कामाचा ताण वाढू शकतो. व्यावसायिकांना नवीन लोकांशी संपर्क साधण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. शिक्षण क्षेत्रात नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. या संधीचा योग्य वापर करा. या आठवड्यात कुटुंबासोबत लहान मोठा प्रवास होण्याची शक्यता आहे, जो तुमच्यासाठी मूड चेंज करणारा आणि आनंददायी ठरू शकतो. तुमच्या मित्र आणि सामाजिक वर्तुळात वाढ होईल. जुन्या मित्रांशी भेट होईल आणि नवीन मैत्रीचे संबंध जुळतील.
नातेसंबंधामध्ये तुमच्या बोलण्यामुळे किंवा कृतीमुळे इतरांचा गैरसमज होऊ शकतो, त्यामुळे संवाद साधताना स्पष्ट बोला. अविवाहित लोकांसाठी नवीन व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे, पण ओळख करताना घाई करू नका. हवामानातील बदलांमुळे किंवा धावपळीमुळे आरोग्याच्या काही समस्या जाणवू शकतात. काळजी घ्या आणि वेळेवर विश्रांतीही घ्या. या आठवड्यात मिथुन राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी देवाऱ्यातील गणपतीला जास्वंदीचे फूल अर्पण करा आणि एक लाल पेन नेहमी जवळ ठेवा. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मंद चेष्टाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भावना आणि व्यवहाराचा समन्वय साधण्याचा आहे. हा आठवडा आत्मपरीक्षण आणि स्वतःला समजून घेण्यासाठी चांगला आहे. तुमच्या चुकांमधून शिकण्याचा प्रयत्न कराल. नोकरदारांसाठी हा आठवडा सामान्य राहील. नियमित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. व्यावसायिकांसाठी नवीन संधी मिळू शकतात, पण कोणताही मोठा निर्णय विचारपूर्वक घ्या. या आठवड्यात तुम्ही तुमच्या आर्थिक योजनांवर अधिक लक्ष द्याल आणि बचत करण्यावर भर द्याल, ज्यामुळे भविष्यासाठी चांगली योजना तुम्हाला आखता येईल. कुटुंबातील सदस्यांचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळेल. घरगुती वातावरण आनंदी राहील. अविवाहित लोकांना नवीन व्यक्ती भेटू शकते जी तुमच्या भावनांचा आदर करेल. विद्यार्थ्यांनी दुसऱ्यांच्या बोलण्याचा विचार न करता अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेणेही आवश्यक आहे. विशेषतः पोटाच्या समस्या किंवा मानसिक तणाव जाणवू शकतो. संतुलित आहार घ्या, पुरेशी विश्रांती घ्या आणि त्याचबरोबर नकारात्मक विचारांपासून स्वतःला दूर ठेवा. या आठवड्यात कर्क राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी तुळशीला 2 तांबे पाणी घालायचंय आणि 5 वेलदोडे नेहमी जवळ ठेवायचे आहेत. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने सोनेरी व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निश्चलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा यश आणि प्रगतीचा आहे. या आठवड्यात तुमच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास आणि ऊर्जा असेल. कोणतेही काम हाती घ्याल ते यशस्वी करून दाखवण्याची जिद्द तुमच्यात असेल. तुम्हाला नोकरी, व्यवसाय किंवा इतर क्षेत्रात नवीन आणि चांगल्या संधी मिळण्याचीही शक्यता आहे. या संधींचा पुरेपूर फायदा घ्या.
समाजात तुमचा मानसन्मान वाढेल, तुमच्या कार्याची प्रशंसा होईल आणि तुम्हाला ओळखही मिळेल. असे असले तरी तुमच्या यशाचे आणि आत्मविश्वासाचे अहंकारात रूपांतर होऊ देऊ नका. इतरांना कमी लेखणे टाळा. काही वेळा तुमचा हट्टी स्वभाव इतरांना त्रास देऊ शकतो, त्यामुळे लवचिक राहण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यात कौटुंबिक वातावरण उत्साही व आनंदमय असेल. अविवाहित लोकांच्या प्रेमाचे रूपांतर विवाहात होऊ शकते. विद्यार्थी या आठवड्यात अधिक आत्मविश्वासाने अभ्यास करतील. या आठवड्यात तुमचे आरोग्य उत्तम राहील, परंतु तुमच्यातील ऊर्जेचा योग्य वापर करा. जास्त दगदग टाळा आणि नियमित व्यायाम करा. या आठवड्यात सिंह राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी देव्हाऱ्यातील पिंडीचे दर्शन घ्या आणि चिमूटभर खडीसाखर नेहमी जवळ ठेवा. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने जांभळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विधी रूपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा सकारात्मक आणि प्रगतीचा आहे. तुमच्यातील क्षमतांचा योग्य वापर करा आणि आनंदी राहा. कामाच्या ठिकाणी तुमच्या व्यवस्थापन कौशल्यांची प्रशंसा होईल. तुम्ही प्रत्येक काम व्यवस्थित आणि नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण कराल. व्यवसायात नवीन योजना यशस्वी होतील. याआधी केलेल्या गुंतवणुकीतून किंवा मेहनतीतून धनलाभ होऊ शकतो. विद्यार्थ्यांना अभ्यास आणि संशोधनात यश मिळेल. तसेच नवीन गोष्टी शिकण्याची आणि ज्ञान प्राप्त करण्याची इच्छा तीव्र असेल. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार करणे तुमच्यासाठी तणाव निर्माण करू शकते. प्रत्येक गोष्टीत परफेक्शनची अपेक्षा ठेवल्याने निराशा येऊ शकते. यामुळे व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. कौटुंबिक नात्यात स्थिरता व समजूतदारपणा येईल. प्रेमसंबंध, विश्वास अधिक घट्ट होईल. अविवाहितांनी आपल्या अपेक्षा कमी केल्यास विवाह निश्चित होईल. या आठवड्यात तुमचे आरोग्य साधारणपणे चांगले राहील, पण पोटाच्या तक्रारी किंवा ॲलर्जी सारख्या समस्या जाणवू शकतात. संतुलित आहार घ्या आणि स्वच्छता राखा. या आठवड्यात कन्या राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी श्री गणेशाचे दर्शन घ्यावे आणि 2 सुपारी नेहमी जवळ ठेवा.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने गुलाबी व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वज्रदेहाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संतुलन आणि सामाजिक संबंधांना महत्त्व देणारा आहे. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास तुम्हाला यश नक्की मिळेल. नोकरदारांसाठी हा आठवडा सामान्य राहील. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि वेळेवर काम पूर्ण करा. व्यावसायिकांसाठी नवीन भागीदारी किंवा संधी मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. तुमचे सामाजिक संबंध अधिक दृढ होतील. मित्र आणि कुटुंबासोबत चांगला वेळ घालवाल आणि नवीन ओळखी होण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात विद्यार्थ्यांनी स्वतःच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करा आणि दुसऱ्यांवर जास्त अवलंबून राहणे टाळा. नातेसंबंधामध्ये वादविवाद होण्याची शक्यता आहे, त्यामुळे शांत राहण्याचा प्रयत्न करा आणि गैरसमज टाळा. अविवाहित लोकांनी या आठवड्यात कोणतीही नवीन स्थळे पाहू नयेत, फसवणूक होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेणेही आवश्यक आहे. विशेषतः पोटदुखी किंवा किडनी संबंधित समस्या तुम्हाला जाणवू शकतात. पुरेसा आराम करा आणि भरपूर पाणी प्या. या आठवड्यात तूळ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी श्रीकृष्णाचे दर्शन घ्यावे आणि तुळशीच्या मंजुळा नेहमी जवळ ठेवा. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वैराग्यदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा तीव्र भावना आणि आव्हानांचा आहे. नोकरदारांसाठी हा आठवडा थोडा आव्हानात्मक असून कामाच्या ठिकाणी काही अडचणी येऊ शकतात, पण तुमच्या मेहनतीने तुम्ही त्यावर मात करू शकाल. व्यावसायिकांना नवीन ऑर्डर्स मिळतील. या आठवड्यात तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. गुंतवणुकीतून किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून फायदा होऊ शकतो. या आठवड्यात तुमच्या रागावर आणि आक्रमकतेवर नियंत्रण ठेवणे महत्त्वाचे आहे, अन्यथा त्याचे नकारात्मक परिणाम भोगावे लागू शकतात. तुमच्या योजना आणि विचारांना गुप्त ठेवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा विरोधक त्याचा गैरफायदा घेऊ शकतात. कुटुंबावर अविश्वास दाखवण्याची सवय सोडल्यास नातेसंबंध अधिक घट्ट होतील. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध जुळण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात विद्यार्थी अधिक आत्मविश्वासाने अभ्यास करतील व परीक्षेला सामोरे जातील. या आठवड्यात आरोग्याची काळजी घेणेही आवश्यक आहे. विशेषतः मूत्रमार्गाचे विकार जाणवू शकतात.
त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्या आणि भरपूर पाणी प्या. या आठवड्यात वृश्चिक राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी तांब्याच्या भांड्यातून पाणी प्या आणि कापुराचे 3 तुकडे नेहमी जवळ ठेवा. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने केशरी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम त्रिलोकेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनुराशीच्या लोकांसाठी हा आठवडा आशावाद, उत्साह आणि नवीन संधी घेऊन येत आहे. तुमचा सकारात्मक दृष्टिकोन आणि ज्ञान मिळवण्याची तीव्र इच्छा तुम्हाला अनेक क्षेत्रांमध्ये यश मिळवून देईल. नोकरदारांसाठी हा आठवडा चांगला राहील. तुमच्या कामाची प्रशंसा होईल आणि तुम्हाला नवीन जबाबदारीही मिळू शकते. व्यवसायात नवीन योजना यशस्वी होतील आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात तुम्ही दिलेले वचन पाळण्याचा प्रयत्न करा, अन्यथा नातेसंबंधामध्ये दुरावा येऊ शकतो. विद्यार्थ्यांनी तुमच्या आत्मविश्वासाचे रूपांतर अति आत्मविश्वासामध्ये होऊ देऊ नका, नाहीतर अभ्यासात नुकसान होऊ शकते. अविवाहित लोकांनी नवीन स्थळे पाहताना कोणतीही घाई करू नका. विचारपूर्वक आणि शांतपणे निर्णय घ्या. या आठवड्यात तुमचे आरोग्य साधारणपणे चांगले राहील, पण जास्त दगदग टाळा आणि नियमित व्यायाम करा. मानसिक शांततेसाठी ध्यान करणे फायदेशीर ठरू शकते. या आठवड्यात धनुराशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी श्री दत्तात्रेयांच्या मूर्तीचे दर्शन घ्या आणि 3 हळकुंड नेहमी जवळ ठेवा. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व काळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विश्ववंद्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कठोर परिश्रम आणि ध्येय साध्य करण्याचा आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही अधिक कठोर मेहनत करून टार्गेट पूर्ण कराल. व्यवसायात तुमच्यावर कामाचा अतिरिक्त ताण येऊ शकतो, ज्यामुळे तुम्हाला थकवा जाणवेल. त्यासाठी वेळेचे योग्य नियोजन करा. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक स्थिरता जाणवेल. केलेल्या गुंतवणुकीतून किंवा बचतीतून तुम्हाला लाभ मिळू शकतो. तुम्हाला तुमच्या कौटुंबिक जबाबदारीची पूर्ण जाणीव असेल आणि तुम्ही ती व्यवस्थित पार पाडाल. विद्यार्थ्यांना अपेक्षेप्रमाणे अभ्यास न झाल्यामुळे निराशा येऊ शकते. त्यामुळे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि प्रयत्न करत राहा. प्रेमसंबंधात काही वेळा तुम्ही अधिक कठोर आणि भावनाशून्य वाटू शकता. त्यामुळे आपल्या प्रिय व्यक्तीसाठी थोडासा वेळ काढा. अविवाहितांनी स्थळे पाहताना व्यवहारिक दृष्टिकोन ठेवा, ज्यामुळे योग्य निर्णय घेणे सोपे जाईल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. विशेषतः हाडे आणि सांधेदुखीच्या समस्या जाणवू शकतात. नियमित व्यायाम करा आणि योग्य आहार घ्या. या आठवड्यात मकर राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी श्री हनुमानाचे दर्शन घ्या आणि 3 बदाम नेहमी जवळ ठेवा. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम गुणाढ्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा नवीन संधी आणि बदलांना स्वीकारण्याचा आहे. नोकरदारांसाठी हा आठवडा चांगला राहील. तुमच्या नवीन कल्पनांना महत्त्व दिले जाईल. तुम्ही व्यवसायात तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून आपले काम अधिक सोपे आणि प्रभावी बनवाल. या आठवड्यात मोठा आर्थिक लाभ मिळण्याचीही शक्यता आहे. तुम्ही सामाजिक कार्यात अधिक सक्रिय व्हाल आणि इतरांना मदत कराल. तुमच्या मित्र आणि सामाजिक ओळखीत वाढ होईल. विद्यार्थी अभ्यासातील बदलांना सहजपणे स्वीकारतील आणि त्यातून नवीन संधी शोधण्याचा प्रयत्न करतील. कुटुंबात तुमच्या मतावर ठाम राहण्याची सवय सोडा आणि इतरांचे विचारही समजून घेण्याचा प्रयत्न करा. अविवाहितांनी स्थळे पाहताना इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवल्यास निराशा येऊ शकते. त्यामुळे व्यावहारिक दृष्टिकोन ठेवा. तुम्ही अनेक कामांमध्ये व्यस्त असल्यामुळे प्रिय व्यक्तीला वेळ देता येणार नाही. या आठवड्यात तुमचे आरोग्य साधारणपणे चांगले राहील, पण मानसिक तणाव टाळण्यासाठी योगा आणि ध्यानधारणा करणे फायदेशीर ठरू शकते. त्याचबरोबर पुरेशी झोप घ्या. या आठवड्यात कुंभ राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी शिवलिंगाचे दर्शन घ्या आणि लोखंडाचा एक छोटासा तुकडा नेहमी जवळ ठेवा. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने हिरवा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अकुटिलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा भावना आणि अध्यात्माकडे लक्ष देणारा आहे. या आठवड्यात तुम्हाला ध्यान, योग किंवा धार्मिक स्थळांना भेट देण्याची इच्छा होऊ शकते. नोकरदारांसाठी हा आठवडा सामान्य राहील. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि कोणतेही मोठे निर्णय विचारपूर्वक घ्या. व्यावसायिकांना नवीन ऑर्डर्स मिळतील, पण कोणताही करार करण्यापूर्वी माहिती घ्या. आर्थिकदृष्ट्या या आठवड्यात इतरांवर लगेच विश्वास ठेवणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. यामुळे विचारपूर्वकच व्यवहार करा.
कौटुंबिक बाबतीत तुम्ही अधिक भावनिक होऊ शकता, ज्यामुळे काही वेळा योग्य निर्णय घेणे कठीण होऊ शकते. विद्यार्थ्यांना अभ्यास करताना काही वेळा आत्मविश्वासाची कमतरता जाणवेल, परंतु स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. या संबंधाचे पुढे जाऊन विवाहात रूपांतर होऊ शकते. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घेणे हे आवश्यक आहे. विशेषतः मानसिक तणाव आणि निद्रानाशाच्या समस्या जाणवू शकतात. ध्यान आणि योगा केल्याने आराम मिळेल. या आठवड्यात मीन राशीने पुढील शुभ उपाय करायचा आहे. त्यासाठी रोज सकाळी तुळशीला पाणी घाला आणि 3 वेलदोडे नेहमी जवळ ठेवा. अशा नियमित दैनिक, साप्ताहिक, मासिक आणि वार्षिक राशी भविष्य जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर इतर ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी, नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.